नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात? आशा करतो तुम्ही खूप मजेत, आनंदात आणि तुमचा अभ्यास एकदम व्यवस्थित चालला असेल. किराणा दुकानावरती तुम्ही गेले, भाजी मार्केटमध्ये गेले, 1000 रुपये तुमच्याकडे असतील किंवा 2000, 5000 जे काही XYZ असतील, किराणा मालाचं तुमचं बिल झालं 783, तुम्ही त्याला 500 500च्या दोन दिल्या, मायनस करायचे, 783 बिल झालं 1000 मधून, तर लगेच तुम्ही मोबाईल काढणार. कशाला काढताय? आपल्याकडे ट्रिक आहे ना, 1000 मधून तीन अंकी कसलीही कुठलीही कशी संख्या असू द्या, एक मोबाईल न काढता सिंपल ट्रिक मध्ये तुम्हाला काढायचं सांगतो. ते कसं, तुमच्या दैनंदिन जीवनात ते तुम्हाला उपयोगी पडेल. तुमची MPSC असो, क्लास 1, 1, 2, 3, क्लास 1, C, B, A कुठलीही पोस्ट असू द्या, सिंपल ट्रिक आहे. ह्या ट्रिक जर तुम्हाला लक्षात आल्या तर तुम्हाला पुढचे प्रश्न एकदम सोपे जातील, दैनंदिन व्यवहारात ते तुम्हाला सोपं जातील. आता 1000 रुपयामधून 782 मायनस करूया आपण. कसं करायचं, आपण लगेच 782 म्हटलं की लगेच कॅल्क्युलेटर काढतो, ओपन करतो आणि लगेच हे करतो. पण आपण एवढं पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन एवढं कशाला शिकलोय? हे एवढं जर सिंपल ट्रिक माहित नसेल तर आहे ना आपल्याकडे ट्रिक आहे, कशाला मोबाईल काढायचा? मोबाईलच्या अगोदर तुम्हाला ट्रिक लक्षात येईल. 7000 मायनस 782, वेगवेगळे Example पाहूया. सुरुवातीला हे पाहूया. आता काय करायचं, इथं एकक दशक शतक, इथं काय एकक दशक शतक हजार, इथं 1000 पर्यंत आहे आणि इथं कमी आहे. म्हणून काय करायचं, जी तुमची लास्टची डिजिट आहे हे 2 म्हणजे काय, जे एकक स्थानी नंबर आहे तुमचा, एकक स्थानी नंबर, एकक स्थानी जो नंबर आहे त्याला 10 मधून मायनस करायचं. जो काय तुमचा नंबर समजा एक्स नंबर आहे, एकक स्थानीच्या नंबरला 10 मधून मायनस करायचं आणि जो एककच्या नंतर दशक, दशक स्थानी जो नंबर आहे म्हणजे हा तुमचा 8 नंबर झाला, दशक स्थानी जो नंबर आहे त्याला 9 मधून मायनस करायचं. दशक आणि शतक त्याला किती मधून मायनस करायचं, 9 मधून मायनस करायचं. आलं तुमचं उत्तर, इथंच तुमचं उत्तर आलं, तुम्हाला दुसरीकडे जायचीच गरज नाही आता. ठीक आहे, कसं 1000 मायनस 782, आपलं काय ठरलंय, जो एकक स्थानी नंबर आहे त्याला 10 मधून मायनस करायचं आणि जो दशक आणि शतक स्थानी नंबर आहे त्याला 9 मधून मायनस करायचं. आलं की उत्तर. मग कशाला वाट बघताय कशाची कॅल्क्युलेटरची. आता काय करायचं, आपल्या ठरल्याप्रमाणे आपल्या ठरलेल्या रूलनुसार ठरलेल्या ट्रिकनुसार काढूया. 10 मधून 2 गेले किती राहिले, 8. आणि आता इथं काय, हा दशक स्थानाचा नंबर म्हणून 9 मधून मायनस करायचे, 9 मधून 8 गेले किती राहिला, 1. आणि इथं पण 9 मधून 7 गेले किती राहिले, 2. तुमचं उत्तर आलं 218. सिंपल आहे की भाऊ, आलं की हे सिंपल एकदम सोप्या पद्धतीने. आता दुसरं मला फाइंड आउट करून दाखवू शकता का तुम्ही? समजा आता तुमच्याकडे दुसरीकडे गेला तुम्ही, आता 1000 मायनस किती करूया आपण? 564 घ्या. चला सांगा काय त्याच्यातच ना, 10 मधून 4 मायनस करायचे, किती आले? 6 आले. आता हे दशक आणि शतक स्थानी त्याला किती आपल्या ट्रिकनुसार 9, 9 मायनस 6 किती झाले? 3, म्हणजे इथे 3 लिहिले. आणि 9 मायनस 5 किती झाले? 4. आलं का 436? काढा कॅल्क्युलेटर. तुम्ही काय करा, तुमचा जो साथीदार आहे सवंगडी त्याच्यासोबतची ट्रिक वापरा, त्याने मोबाईलवर करून त्याने आपल्या ट्रिकने तुम्ही काढा. कॅल्क्युलेटरच्या अगोदरही तुमचं उत्तर येईल, फक्त या ट्रिक माहिती झाल्या पाहिजे. दैनंदिन जीवनात आपलं जर आपण एवढं सारं शिकतोय आणि कुठं व्यवहारामध्ये जर बसलो तर आपल्याला एवढंच काढायला कॅल्क्युलेटर लागत असेल तर ते पुरेसं नाही किंवा ते शिकून काहीच उपयोग नाही. म्हणून ह्या सोप्या पद्धतीने जे काय आपण ट्रिक शिकवतो त्या तुम्ही लक्षात घ्या आणि तुमचं फाइंड आउट करायला शिका. आता परत एक तुम्हाला एक Example देतो. 1000 मायनस 729. आता याचं काढा तुम्ही. ही जी ट्रिक सांगितली दाद्या लक्षात दे, लक्ष दे, ही जी ट्रिक सांगितली तीच इस्तेमाल कर. इथं 3 अंकी संख्या आहे ते 4 अंकी, 1000 मायनस 729. तुला जी ट्रिक सांगितली एकच स्थानीला 10 मधून मायनस करायचं, दशक आणि शतक स्थानीला जे आहे ते 9 मधून मायनस करायची. पण इथे ट्विस्ट आहे दादू, काय करायचं, हे फक्त 3 अंकी संख्येलाच ऍप्लिकेबल आहे, कारण मॅथ मध्ये अशा खूप साऱ्या ट्रिक येतात वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये त्या त्या स्पेसिफिक ट्रिकलाच आपण ही ट्रिक इस्तेमाल करून आपण आन्सर फाइंड आउट करू शकतो. म्हणून फक्त 3 अंकी संख्या असेल तर ही ट्रिक वापरायची, जर दुसरी असेल तुम्हाला काही डाऊट असेल किंवा दुसरं क्वायरी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, या या सब्जेक्टवरती लेसन घ्या, मी तो तुम्हाला योग्य पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेन. समजलं? आशा करतो तुम्हाला समजलंच असेल, समजायलाच पाहिजे. जर नसेल समजलं, आपला कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ऑलवेज ओपन आहे, 24 तास ओपन आहे, तुम्ही कधीही तिथे ड्रॉप करू शकता कमेंट. तुमचं काही जी क्वायरी आहे, इन्क्वायरी आहे, तुम्हाला काही डाऊट असेल तर मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर 100% देणार. आणि तुम्हाला परफेक्ट करण्यासाठी गणित, इंग्लिश आणि हिस्ट्री जे की तुम्हाला स्पर्धा परीक्षेत असेल उपयोग येणार, ते तुम्हाला 100% एक ट्रिकने सगळ्या शिकवणार आणि तुम्हाला पास आउट करण्यासाठी खूप मदत करणार, एक सजेशन देणार. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.